जर तुम्हाला सुद्धा पहाटे 3 ते 5 या वेळेला अचानक जाग येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तेव्हा तो तुम्ही स्किप न करता नक्की पूर्ण पहा. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. सगळ्यांनाच पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येते असे नाही. काही खास लोकांनाच या वेळेमध्ये जाग येते. हे केवळ एक शरीराचे घड्याळ नाही, तर आत्म्याचा एक सूक्ष्म संदेश असतो. हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याच काळाला ब्रह्ममुहूर्त असेही म्हटले आहे. हा दिवसातील सर्वात पवित्र क्षण आहे, जेव्हा निसर्ग स्थिर, शांत आणि ऊर्जायुक्त असतो. ह्यावेळी शरीरातील प्राणशक्ती सर्वाधिक संतुलित असते आणि मनाची तरंग अगदी नाजूक असतात. त्यामुळे आत्मिक संकेत हे आपल्यापर्यंत याच वेळेत येत असतात. जेव्हा तुम्हाला रोज किंवा वारंवार पहाटे 3 ते 5 च्या दरम्यान जर जाग येते, तेव्हा समजा की विश्व तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. कधी हे आपल्या अंतर्मनातील अपूर्ण इच्छा, चिंतेचा आवाज असू शकतो, तर कधी ती एक दैवी हाक असते. तुम्ही ज्या टप्प्यावर आहात तिथे नवा अध्याय सुरू होण्याची तयारी सुरू आहे अशी सूचनाही यात दडलेली असते. या क्षणी उठून 2-3 मिनटं तुम्ही शांत बसा. श्वास हळूहळू घ्या. मन स्थिर करा. कुठलेही विचार आले तरी त्यांना धरून न ठेवता फक्त निरीक्षण करा. अनेकदा या काळात येणाऱ्या सूक्ष्म भावना किंवा अंतर्ज्ञान हे दिवसाच्या पुढील प्रवासासाठी नेहमी मार्गदर्शन करत असते. ही वेळ ध्यान, जप, प्रार्थना किंवा आपल्या अंतरंगाशी संवाद साधण्यासाठी अतिशय अनुकूल असते. त्यामुळे जाग आली म्हणून पुन्हा झोपण्याऐवजी हा क्षण आत्मिक साधनेसाठी वापरला तर जीवनात खूप मोठा बदल होतो. ही वेळ आध्यात्मिक प्रगतीची एक खूण असते. तुमच्यातील चेतना नवीन स्तरावर प्रवेश करत आहेत. हे विश्व तुम्हाला आठवण करून देत असते की तुम्ही फक्त शरीर नाही, तर एक प्रकाशाचा अंश आहात, एक दैवी शक्तीचा अंश आहात. आणि तुम्हाला जर यावेळी अचानक जाग येत असेल तर समजून जा, युनिवर्स, हे विश्व तुम्हाला संपर्क साधत आहेत.
फक्त आपल्याला ते ओळखण्याची तयारी हवी. जेव्हा अचानक शांततेत मनाला एखादा संकेत, प्रेरणा किंवा अज्ञात आकर्षण जाणवतं, तेव्हा समजा हे विश्व आपल्याशी कनेक्ट होत आहे. हे कनेक्शन मोठ्या आवाजात नसतं, तर सूक्ष्म ऊर्जाच्या प्रवाहातून होत असते. ब्रह्मांडाची ऊर्जा सतत आपल्या विचारांवर, भावना व कृतीवर प्रतिसाद देत असते. तुम्ही ज्या विचारांच्या लहरी निर्माण करता, त्या लहरी पुन्हा तुम्हालाच परत मिळतात. म्हणूनच सकारात्मक विचार, कृतज्ञता आणि प्रेमाची भावना ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही कृतज्ञ मनाने विश्वाकडे पाहता, या ब्रह्मांडाकडे पाहता, तेव्हा तुमची कंपनं उंचावतात आणि विश्वाचं संकेत हे अधिक स्पष्ट तुम्हाला जाणवू लागतं. ध्यान, प्रार्थना किंवा शांत श्वासोच्छवास ही या ऊर्जेशी जोडणारी सुंदर साधना आहेत. पहाटेची निसर्गशांत वेळ, आकाशातील तारे, चंद्राची लयबद्ध प्रकाश रेखा, हे सगळं विश्वाचा थेट संदेश असतो की तू माझा अंश आहेस, तू अमर्याद आहेस, माझी ऊर्जा तुझ्याशी थेट कनेक्ट होत आहे. जेव्हा मनामध्ये अचानक काही प्रश्न असतात आणि त्याचं उत्तर थेट अचानक आपल्याला स्वप्नात मिळून जातं, तेव्हा जाणून घ्या, विश्वाने, या ब्रह्मांडाने तुमचं ऐकलं आहे. आणि म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा. पूर्ण जग चालवणाऱ्या या ब्रह्मांडीय ऊर्जावर श्रद्धा ठेवा. आपल्या इच्छांचं बीज सकारात्मक ऊर्जेत पेरलं की विश्व त्याला अंकुर फुटवून योग्य क्षणी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतं. आजपासून स्वतःला ही आठवण करून द्या की मी विश्वाशी जोडलेलो आहे, त्याची ऊर्जा अनंत आहे आणि ही अनंत ऊर्जा माझ्यातून प्रवाह होत आहे. या जाणीवेने तुम्ही दररोज नवचैतन्य, मार्गदर्शन आणि अनंत शक्यता अनुभवू शकाल. आणि म्हणूनच जेव्हा पण तुम्हाला पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग आली तर घाबरून न जाता त्या शांत क्षणाचा आदर करा, मनापासून ध्यान करा आणि देवाशी, स्वतःच्या आत्म्याशी कनेक्ट करा. हे क्षण तुम्हाला नवी दिशा, आत्मविश्वास आणि आंतरिक शांती देऊन जीवनातील पुढील टप्प्यासाठी तयार करतील.